नमस्कार मंडळी, आज आपण prasadacha sheera कसा बनवतात ते पाहूयात. एकदम सिंपल रेसिपी आहे, तर चला चालू करूयात. एका कढईमध्ये आपण तूप गरम करून घेऊयात. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण रवा ॲड करूयात. आपल्याला तूप, रवा आणि साखर एका प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. रवा छानपैकी आपण तुपामध्ये परतून घेऊयात. त्याचा रंग बदलू लागला की त्यानंतरला याच्यामध्ये आपण कापून घेतलेलं पिकलेलं केळं घेऊयात, ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि तुम्हाला जे आवडतात ड्रायफ्रूट्स ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुपामध्ये परतूनसुद्धा ॲड करू शकता किंवा डायरेक्टही ॲड करू शकता. मी ते डायरेक्ट ॲड केलेत. सो रवा आपण छानपैकी खुरपूस भाजून घेऊयात. बघा रव्याचा रंग बदलला आणि त्याच्यामध्ये आता आपण दूध ॲड करतोय. दूध ॲड करून झालं की त्याच्या आपल्याला गॅस स्लो करायची आहे एकदम. आणि दोन कप मी दूध ॲड केलं आहे. सो आता हे छानपैकी एकदम परतून घेऊयात. दूध सगळं रवा खेचून घेतो. सो हे बघा इथे बघू शकता. आता इथे आपण दोन ते तीन मिनटं वाफवून घेऊयात रव्याला. आता ह्यामध्ये गूळ, वेलची पूड आणि तुळशीचे पाने ॲड करून घेऊयात. तुम्ही गुळाच्या जागी साखर वापरा, मी इथे गूळ वापरला आहे. सो सर्व छानपैकी परतून घेऊयात आणि त्यानंतर आपण ह्याला चार ते पाच मिनटं अजून कमी गॅसवरती वाफवून घेणार आहोत. त्यानंतर आपला रवा छानपैकी तयार होईल. तर मंडळी, इथे आपला prasadacha sheera तयार आहे. किती कमाल दिसतंय ना. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर मग भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.